अहमदनगर जिल्ह्यातील भिंगार कॅम्प परिसरात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने मोठी कारवाई केली आहे. भिंगार कॅम्प अर्बन बँकेच्या मागील बाजूस असलेल्या शहबाज सय्यद याच्या घरावर छापा टाकून पोलिसांनी अवैध मावा बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त केला. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या विशेष पथकाला मिळालेल्या माहितीनुसार या कारखान्यात मावा बनवण्यासाठी अत्यंत धोकादायक केमिकल्सचा वापर केला जात होता. ही धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर मावा खाणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण आत्तापर्यंत अनेक जण अनभिज्ञ होते की मावा बनवताना आरोग्याला हानिकारक रसायनांचा वापर केला जातो. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही यशस्वी कारवाई केली. पोलिसांनी घटनास्थळावरून तब्बल 3,62,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये तयार मावा आणि मावा बनवण्यासाठी वापरले जाणारे साहित्य यांचा समावेश आहे. या प्रकरणी भिंगार पोलीस ठाण्यात 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत 2 आरोपींना अटक केली आहे, तर उर्वरित 2 आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या संपूर्ण कारवाईबाबत अधिक माहिती देताना परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी सांगितले की अवैध धंद्यांविरोधात आमची मोहीम अधिक तीव्र करण्यात आली आहे. नागरिकांनीही अशा गैरप्रकारांची माहिती पोलिसांना देऊन सहकार्य करावे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पथकाने भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या भिंगार अर्बन बँकच्या मागे सदर बाजार भिंगार या ठिकाणी एका इस्माच्या घरी छापा टाकला असता आम्हाला जो मुख्य आरोपी आहे शहाबाज रामनूर सय्यद या आरोपीच्या घरी छापा टाकला असता आम्हाला काही सुगंधित तंबाखू, तयार मावा, तसेच मावा सुपारी, चुना पावडर, तसेच तयार मावा बनवण्यासाठी लागणारी एक मशीन आम्हाला मिळून आली. त्याचबरोबर एक नवीनच प्रकार आम्हाला यामध्ये पाहायला भेटला की या मावा खाणाऱ्या लोकांच्या जीवाशी खेळला जाणारं म्हणजे त्यामध्ये वापरलं जाणारं लिक्विड हे सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये काही मिळून आलेलं आहे. हे लिक्विड त्या माव्यामध्ये टाकून तो मावा बनवला जात होता. या लिक्विडला कुठलीही अथॉरिटी नाही किंवा ऑथेंटिक याच्यावर कुठलाही रिमार्क्स नाही, असं हे अवैधरित्या लिक्विड त्यामध्ये वापरलं जात होतं. अशा प्रकारे आम्ही हा सर्व अवैधरित्या चालवला जाणारा मावा तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त करून मावा तयार करण्याची मशीन तसेच सुगंधी तंबाखू एकूण आम्ही 3,62,990 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. तसेच आम्ही या कारवाई अंतर्गत 4 आरोपीवरती भिंगार पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये शहाबाज रामनूर सय्यद हा मुख्य आरोपी आहे. तसेच आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि दोन आरोपी आमची चाहूल लागताच अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही चार आरोपी विरुद्ध कारवाई करत एकूण जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.
या घटनेमुळे अवैध मावा बनवणाऱ्यांच्या साम्राज्याला मोठा धक्का बसला आहे. नागरिकांनी आता अधिक जागरूक राहून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होते असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.